प्रश्न क्रमांक एक. पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? ऑप्शन एक एस एस सिंघवी, ऑप्शन दोन दुष्यंत दवे, ऑप्शन तीन आशुतोष कुंभकोणी, ऑप्शन चार डॉक्टर वीरेंद्र सराफ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन आशुतोष कुंभकोणी. हा प्रश्न वीस पेक्षा अधिक वेळा विचारला आहे. स्पष्टीकरण. महान्यायवादी कलम शहात्तर हे भारताचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. महान्यायवादी यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. महाधिवक्ता कलम एकशे पासष्ट हे राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. महाधिवक्ता यांची नेमणूक राज्यपाल करतात. सध्याचे महान्यायवादी आर व्यंकटरमण. सध्याचे महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी. प्रश्न क्रमांक दोन. टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीस मध्ये भारतीय खेळाडूंनी एकूण किती पदक मिळविले? ऑप्शन एक पाच, ऑप्शन दोन सहा, ऑप्शन तीन सात, ऑप्शन चार आठ. बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन सात. स्पष्टीकरण. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला एकूण सहा पदके मिळाली, एक रौप्य व सहा कांस्य. प्रश्न क्रमांक तीन. कोल्हापुरात इ स एकोणीसशे अकरा मध्ये सत्यशोधक समाजाची तर एकोणीसशे अठरा मध्ये आर्य समाजाची शाखा कोणी स्थापन केली? ऑप्शन एक महर्षी व्ही रा शिंदे, ऑप्शन तीन राजर्षी शाहू महाराज, ऑप्शन दोन भाई माधवराव बागल, ऑप्शन चार कर्मवीर भाऊराव पाटील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन राजर्षी शाहू महाराज. स्पष्टीकरण. अकरा जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी कोल्हापूरमध्ये सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करण्यात आली. एकोणीसशे तेरा मध्ये कोल्हापुरात सत्यशोधक समाज शाळा सुरू करण्यात आल्या. शाहू महाराजांनी एकोणीसशे अठरा रोजी राजाराम कॉलेज आर्य समाजाकडे हस्तांतरित केले. तसेच आर्य समाजाची कोल्हापूरमध्ये एक शाखाही काढली होती. प्रश्न क्रमांक चार. लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कोठे केली? ऑप्शन एक कॅनडा अमेरिका, ऑप्शन दोन फ्रान्स, ऑप्शन तीन हॉलंड, ऑप्शन चार रशिया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन एक कॅनडा अमेरिका. स्पष्टीकरण. गदर संघटना लाला हरदयाळ यांनी सॅन फ्रान्सिस्को येथे पंचवीस जून एकोणीसशे तेरा रोजी हिंदी असोसिएशन ऑफ अमेरिका ही संघटना स्थापन केली व गदर नावाचे साप्ताहिक सुरू केले. रामचंद्र व बरकतुल्ला हे लाला हरदयाळ यांचे सहाय्यक होते. गदर साप्ताहिक यावरून याला गदर हे नाव मिळाले. प्रश्न क्रमांक पाच. रवींद्रनाथ टागोरांनी सर या पदवीचा त्याग कोणत्या कारणामुळे केला? ऑप्शन एक बंगालची फाळणी, ऑप्शन दोन असहकार आंदोलन, ऑप्शन तीन जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ, ऑप्शन चार एक व तीन बरोबर.
हा प्रश्न आतापर्यंत पाच पेक्षा अधिक वेळा विचारला आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ. रौलेट कायदेविरुद्ध पंजाबमध्ये जनमत प्रक्षुब्ध बनल्याने डॉक्टर सैफुद्दीन किचलू व सत्यपाल रे या प्रमुख नेत्यांना अटक केली. याच्या निषेधासाठी तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी बैसाखी सणादिवशी अमृतसरमधील जालियनवाला बागेत सभा भरली होती. या सभेतील जमावावर जनरल डायरने गोळीबार करण्याचा आदेश दिला. यावेळी चारशे लोक मृत्युमुखी पडले, दोन हजार अधिक जखमी झाले. या हत्याकांडाचे निषेधार्थ रवींद्रनाथ टागोर यांनी तीस मे एकोणीसशे एकोणीस रोजी सर या पदवीचा त्याग केला. प्रश्न क्रमांक सहा. खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. ऑप्शन एक, जगन्नाथ शंकर शेठ, बॉम्बे असोसिएशन. ऑप्शन दोन, ॲनी बेझंट, होमरूल चळवळ. ऑप्शन तीन, गोपाळ कृष्ण गोखले, चतुःसूत्री. ऑप्शन चार, दादाभाई नौरोजी, संपत्तीचे अपहरण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन तीन, गोपाळ कृष्ण गोखले, चतुःसूत्री. चतुःसूत्री लोकमान्य टिळक, लाला लजपत राय, अरविंद घोष, बिपिन चंद्र पाल या जहाल नेत्यांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या चतुःसूत्रीचा वापर केला. बॉम्बे असोसिएशन सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न मध्ये नाना जगन्नाथ शंकर शेठ यांनी या संस्थेची स्थापना केली. होमरूल चळवळ सप्टेंबर एकोणीसशे सोळा मध्ये ॲनी बेझंट यांनी सुरुवात केली. संपत्तीचे अपहरण अठराशे त्र्याहत्तर मध्ये Poverty and Un-British Rule in India या ग्रंथात दादाभाई नौरोजींनी हा सिद्धांत मांडला.